सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
आसखेडा येथे दिनांक तेवीस जून रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास गोदडदेवजवळ राहत असलेल्या श्री अशोक वाल्मिक कापडणीस यांच्या घरात घुसून प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यात श्री अशोक वाल्मिक कापडणीस, सौ कल्पना अशोक कापडणीस, कुमारी क्रांती अशोक कापडणीस गंभीर जखमी झाले असून त्यांचा नाशिक येथील शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अज्ञात इसमाकडून प्राणघातक हल्ल्याच्या संदर्भात आसखेडा येथील नागरिकांनी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे साहेबांना निवेदन दिले. निवेदनात असे म्हटले आहे की पुढील चार ते पाच दिवसात घटनेचा तपास न झाल्यास सर्व ग्रामस्थ नामपूर ते ताहाराबाद रस्त्यावर रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
मी नितीन कापडणीस बोलतोय. आसखेडा येथे अ, गोजडदेव येथे मळ्यात अशोक आंबलिक कापडणीस व त्यांच्या पत्नी, सासूबाई आणि मुलगी यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे त्याबद्दल आम्ही जायखेडा पोलीस स्टेशनला काळे साहेबांजवळ एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या संदर्भात आम्ही लवकरात लवकर तपास व्हावा या बाबतीत मागणी केलेली आहे. आणि जर चार ते पाच दिवसाच्या निवे मा- मागणी जर मा- आमच्या मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही नामपूर आसखेडा येथे अ, एक एक तासासाठी रास्ता रोको करणार आहोत, अशी सर्व ग्रामस्थांनी आम्ही तिथे विनंती केलेली आहे. तर निवेदन दिल्यानंतर काळे साहेबांनी आम्हाला आमच्या दोन चार टीम त्या कामासाठी लावलेल्या आहेत. नाशिकसाठी नाशिकला ते ब- अशोक आंबलिक जिथे ॲडमिट आहेत त्यांचे जाबजबाब घेण्यासाठी आम्ही संपूर्ण कार्यवाही सुरू केलेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही या गुन्ह्याचा छडा लावू असे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.